नमस्कार, स्वागत आहे आपलं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. वर्षभरातील चोवीस एकादशांमध्ये या एकादशीचे एक विशेष महत्त्व आहे. या दिवशी व्रतात सर्व देवांचे तेज एकवटलेले असते. आषाढी एकादशी या व्रताच्या मागील इतिहास आणि त्याचे महत्त्व आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. आषाढ मासाच्या शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी म्हणजेच देवाच्या निद्रेची आणि वद्य पक्षातील एकादशीला कामिका एकादशी असं म्हणतात. पूर्वी देव आणि दानव यांच्यात युद्ध पेटले. कुंभदैत्याचा पुत्र याने तप करून शंकराकडून अमरपद मिळवले.
मृद्युम्न.
त्यामुळे तो ब्रह्मदेव, विष्णू, शिव अशा सर्व देवतांना अजिंक्य झाला. त्याच्या भयाने देव त्रिकूट पर्वतावर धात्री वृक्षातळी एका गुहेत दडून बसले. त्यांना त्या आषाढी एकादशीला उपवास करावा लागला. पर्जन्याच्या धारेत स्नान घडले. अकस्मात त्यांच्या सर्वांच्या श्वासापासून एक शक्ती उत्पन्न झाली. त्या शक्तीने गुहेच्या दाराशी टपून बसलेल्या
मृद्युम्न.
दैत्याला ठार मारले. ही जी शक्तिदेवी तीच एकादशी देवता. आषाढी एकादशी व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. कामिका एकादशी ही मनोकामना पूर्ण करणारी एकादशी आहे. तसेच ही पुत्रदायी एकादशी पण आहे. आदल्या दिवशी आषाढी एकादशीला एकमुक्त राहायचे असते. एकादशीला प्रातस्नान करायचे, तुलसी वाहून विष्णुपूजन करायचे. हा संपूर्ण दिवस उपवास करायचा आणि रात्री हरिभजन करत जागरण करायचं असतं. आषाढी शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करायची, मग पारणे सोडायचे. या दोन्ही दिवशी श्रीधर या नावाने श्री विष्णूची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावण्याचा विधी करतात. एकादशीला व्रत कसं करायचं हे आता आपण समजावून घेऊ. एकावर एक अकरा म्हणजे एकादशी. याचा अर्थ एकत्व सोडू नये. या दिवशी लंघन करणे, उपवास करणे हा या पाठीमागे उद्देश आहे. सगळं लक्ष भगवंताकडे राहावे, मात्र आता हा अर्थ गौण झाला आहे आणि उपवास प्रधान झाला आहे. एकादशी प्रतिदिन केली पाहिजे, मात्र एक दिवस योग्य तऱ्हेने केल्यास त्याचा प्रभाव पंधरा दिवस टिकतो. म्हणून एका मासात दोन एकादशी असतात. एकादशी आणि पंढरपूरची वारी हे समीकरण वर्षानुवर्ष आहे. अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा एक भक्कम पुरावा म्हणजे पंढरपूर.
वैकुंठ भुवनाच्या आधीपासून पंढरपूर अस्तित्वात आले आहे. त्यामुळे पृथ्वीवरील सर्वात पुरातन तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरचा उल्लेखही केला जातो. पृथ्वीवरील केवळ दोनच तीर्थक्षेत्रे नाश न पावणारी आहेत. एक म्हणजे काशी आणि दुसरे म्हणजे पंढरपूर. कारण या क्षेत्रांचा अविनाशी तत्व असा महिमा भगवान शंकर आणि विष्णू यांनी आपल्या अखंड वास्तव्याने कथन केला आहे. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव या अभंगाची प्रचिती आज प्रत्येक वारकरी आणि विठ्ठल भक्त नित्यनेमाने घेत असतो. पंढरीचा विठ्ठल हा तर वारकऱ्यांचा श्वास आहे. त्याच्या नामाविना त्याचे कोणतेच कर्म होत नसतं. भगवत भक्त असलेल्या वारकऱ्यांचा महासंगम पंढरपूर यात्रेच्या म्हणजेच वारीच्या निमित्ताने होत असतो. आषाढी एकादशीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.